Hello guys, welcome back to my new blog. तर बरेच दिवस काही ब्लॉग बनवला नाही, मला वाटतं तीन महिने झाले असतील ब्लॉग काय आलाच नाही. तर आज आहे रक्षाबंधन, तर थांब ना. तर आज आहे रक्षाबंधन, तर विचार केला चला आजच्या दिवशी तरी ब्लॉग बनवू द्या. तर ताई तर आता आलेलेच आहेत आणि आता वाजलेच सव्वा नऊ आणि मी चालली बोरखारला. तयारी करायची अजून थोडीशी बाकी आहे. आणि आमचे तिथे बघा, इथे बघा, इथे बघा, माझ्या पोराचा काय चाललंय बघा. कियूला काढला होता नवीन ड्रेस, पण आज आहे सॅटरडे, त्याच्यामुळे नवीन ड्रेस घातला नाही, मग जुनाच घातला. तर चला बांधूया राख्या. रक्षाबंधनच्या माझ्या सर्व भावांना सर्व भावांना हार्दिक शुभेच्छा. <laughs> ए की मारे ना मी आता. पक्के पक्के खाऊन जा. आई कियूला नाही दिली बाबा, अरे देवा, कियूला नाही दिली. डॅबरी कोणी दिली बाबू? पटकन हो ब्लॉग मध्ये पक्का लांब लांब जावं लागते मला व्हिडिओ करता ते. बाबूचा हात बघा आणि राखी बघा, कोणचे भीम आणि कृष्णा. थांब, हा ओके बाबू, जय जय करायचं आहे हा आपल्याला. थांबते. हा हा घे मोठा, इतका नाही थोडूसा का घेतला. जय जय कर आतुला, जय जय कर. हा बांधा बांधा. प्रिशा उद्या येणार आहे, आज नाही, अजून दे. आमची डॅबरी हाय, कॅडबरी बोलते, डॅबरी नाही. ए जय जय कर पहिला, जय जय. बाबा बाबा बाबा, एवढा मोठा पाय पड. पच्चे दे, ए पच्चे दे, तुझं पच्चे दे. हा आरतीत ठेव, तिथं ठेव, आरतीत ठेव. हा हा डॅडीचं पण ठेव, डॅडीचं पण ठेव. अजून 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 पाहिजे. आता मी निघले जायला बोरखारला. टिक्का लावला तर कसा दिसते बा. काय बोलते बोल.
आता आम्ही चाललो बोरखारला, तर त्याच्या पहिले आम्ही चाललो कोपरला, कारण कियूला द्यायचं आहे कोपरला आणि मामा पण आमचा आलेला आहे, तर त्याला सोडायचं आहे चिरल्यावर, ताईंना सोडायचे आहे अं, दास्तानावर. तर चला एकेकाला सोडते, नंतर जाते बोरखारला. अजून लाव डॅडी, अजून गाणी लाव. हाय कर गाडीवाल्याला, हाय कर, हाय कर. आणशीच होते का काय तर.
बोलवलं ट्रेनिंगला, पण ते आपलं जमा करून थांबते, येऊ दे का.
बोरखारला गेलो होतो, बोरखारवरनं कोपरला आलो काकाच्या मुलाच्या इथे, तिथून आता आमच्या घरी आलो. जाम दमलो. बोरखार बाबा भरपूर लांब आहे. आणि कियूचं बघा काय चाललंय, ग्लास मध्ये टाकतोय, परत तो ग्लास मधला शी ठेव जा, जा मम्मीच्या जवळ दे, जा जा दे, जा दे, बेसिन मध्ये टाकून ये, जा जा. आता जस्ट घरी आली आणि आता ह्यांना जेवण वाढते. तर जेवायला आहे वाटाण्याची भाजी, भात आणि इकडे हे वरण, पापड मिरची आणि इथे माझ्या काक सासूनी पुरणपोळ्या दिलेल्या आहेत त्या आहेत. तर झालं असं की मी सकाळीच जेवण बनवून गेलेली, पण आत्ता आली घरी, फ्रेश वगैरे झाली आणि आता ह्यांना आणि कियूला जेवण वाढते. मी तर नाही जेवणार कारण मला एक टाईम उपवास आहे पूर्ण श्रावण महिना. तर कसं वाटतंय? तर चला मी ह्यांना जेवण वगैरे देते आता आणि कियूला पण जेवण भरवायचं आहे.
म्हणता तू बघ दिसलीस मला याच्यात. मला कोण वहिनी बरं ही वहिनी बनवते बरं. त्यानंतर मी मग अरे आम्ही दिसते बरं. जायलीच्या जायलीने भारी आणल्या राख्या नावाच्या डायरेक्ट.
हा, कस्टमाइज केलेल्या आहेत त्या.
हा, भारी दिल्या आणल्या.
सर्वात पहिले तर गुड मॉर्निंग, कारण काल रक्षाबंधन होती आणि माझी एक नणंद यायची बाकी आहे, तर त्याच्यामुळे मी ब्लॉगचा एंड नाही केला. आणि कालची धावपळ तर सगळ्यांच्याच घरी होती. तर आज आहे संडे. सकाळ सकाळ उठली, आंघोळ वगैरे केली, मंदिरात गेली आणि तिथून आली, जेवण बनवलं. आता माझी नणंद येणार आहे एक, तर किती वाजता येतात ते मी फोन करून विचारलं नाही, बट आज येणार आहेत. तर जेवायला काय बनवलं आहे ते दाखवते तुम्हाला. पण आजकाल एवढे दिवस माझे फास्ट चाललेत ना, म्हणजे एकदम बिझी, एकदम बिझी. सॅटरडे बिझी, संडे आज तर मीटिंग आहे आता एक वाजता, तिथं पण जायचं आहे मला. उद्या आहे मंडे, उद्या जायचं आहे शॉपिंगला. प्लस माझी ज्वेलरी थोडीशी, जो मी बिग बॉस टाईपमध्ये आईज घालायचे बघा चेनमध्ये, तो माझा थोडासा निघला आहे, तर त्याला आम्हाला करायचं आहे काहीतरी बोलतात सोल्डरिंग, सोल्डरिंग का काहीतरी बोलतात ते लोक, तर तो पण करायला न्यायचा आहे. आणि नाही, सॉरी सॉरी लेझर ट्रीटमेंट, हां लेझर ट्रीटमेंट करतात ते लोक, तर ते करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग अजून एक काम आहे तिथे, तिथून आल्याच्यानंतर मग परत परवा बड्डे <laughs> माझाच आहे हां, परवा बड्डे आहे. आणि संकष्टी अंगारकी चतुर्थी आहे, यांच्या बड्डेला तर संकष्टी चतुर्थी होती आणि माझ्या बड्डेला अंगारकी चतुर्थी आहे. तर नशिबानेच येतात ना, असं कोणाच्या बड्डेला वगैरे येत नाही संकष्टी. समजदार हो, समज जाओगे. आणि मी जे बोलते ना कधी कधी, तर बऱ्याच लोकांना समजतं, काही काहींना समजत नाही. वेळ आली का पण खुलासा करू त्या गोष्टींचा की मी कोणाला बोलते ते, राईट. आणि मग आता तर कृष्ण जयंती पण येणार आहे, तर बिझी बिझी बिझी. जेवायला बनवलं आहे, जेवायला मी बनवलं आहे आज ह्यांना कोलंबी बनवली आहे आणि भाजी बनवली वालाची, म्हणजेच बिरडा, आणि भात पापड वगैरे फ्राय केले आहेत. पण असं झालं आहे की ताई जेवतील का नाही मला माहिती नाही, पण मी बनवून तर ठेवलं आहे. आणि मला तर एक टाईम उपवास, पूर्ण महिनाच एक टाईम आहे. तर मी काय डिरेक्टली संध्याकाळी सात वाजता उपवास सोडते, कारण दिवसभर मी काय खात नाही, फक्त चहा पिते दोन, आणि अचानक कधीतरी लस्सी वगैरे खाल्ली तर खाल्ली, नाही तर ते पण नाही खात. तर त्याच्यामुळे मग मी डिरेक्टली जेवण. आणि पाठीमागं बघा कपडे लावले आहेत आत्ताच. हे बघा इथे बनवली कोलंबी, म्हणजे हे पोचे आहेत ॲक्च्युली, कोलंबी नाही पण इथे आहे बिरड्याची भाजी आणि खालती आहे भात. इथे बनवलं आहे मी भात आणि इथे डब्बा भरून आहेत पापड, कारण आम्हाला पापड खूप लागतात. तर मग राहिले तर मी संध्याकाळी फ्राय नाही करणार. जेवण तर माझा कधीच बनवून झालं आहे, बट मी विचार करते की नंतर मी वरण.